नाव सांगा.
नमस्कार, राजकुमार आतकरे. मी देगाव, मोहोळ तालुका, सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असून आज आम्ही कृषी विज्ञान केंद्र मोहोळ यांच्या मार्फत या ठिकाणी हा स्टॉल बारामती कृषी विज्ञान केंद्र या भीमथडी या ठिकाणी खाऊ गल्लीच्या ठिकाणी हा स्टॉल लावलेला आहे आणि पूर्णतः शेतकऱ्याला कशा पद्धतीनं उत्पादन केलेल्या फळ प्रक्रियेवर प्रक्रिया करून आपल्याला कसं सेंद्रिय पद्धतीचं देशवासियांना खाऊ घालून कॅन्सर मुक्त करता येईल, त्याचबरोबर त्यांना सुजलम सुफलम कसं बनवता येईल आणि जे पहिलं जे वाक्य होतं बळीराजाचं राज्य येऊ दे आणि माझा संपूर्ण भारत देश सुखी राहू दे, हे देखील आज राजाराणी नॅचरल फूड प्रॉडक्ट या कंपनीद्वारे आम्ही हा प्रसार चालू केलेला आहे. आणि आमचे एकूण 40 पदार्थ आहेत. कुल्फी आहे, रबडी आहे, बासुंदी आहे, त्याचबरोबर काही बर्फे आहेत. या सर्व ज्या पदार्थ आहेत ते टोटली ऑर्गॅनिक आहेत आणि निश्चितच चांगल्या पद्धतीने आम्हाला उदंड प्रतिसाद आहे या.
शेतकऱ्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
शेतकऱ्यांना सुद्धा निश्चित एकच आव्हान करेल की संपूर्णतः आज शेती सुद्धा नापीक होत चाललेली आहे या रासायनिक खतामुळे, तर सेंद्रिय खताकडे वळावं शेतकऱ्यांनी. सेंद्रिय खताकडे वळल्यानंतर लोकांना ऑर्गॅनिक खाता येईल आणि ऑर्गॅनिक खाल्ल्यामुळं निश्चित त्यांची आयुष्य मर्यादा वाढेल आणि निश्चित आपला भारत देश सुजलम सुफलम बनेल, एवढंच मी त्यांना आव्हान करतो. विषमुक्त भारत देश करूया आणि निश्चित भारत देश सुजलम सुफलम करूया. मगाशी मकरंद अनासपुरे आले होते. मकरंद अनासपुरे सरांनी देखील आमच्या स्टॉलला व्हिजिट दिली आणि राजाराणी नॅचरल फूड प्रोडक्ट एक अभिनव प्रयोग त्यांना वाटला, त्यामुळं त्यांनी सुद्धा आमच्या 40 प्रोडक्टची पाहणी केली, त्याचबरोबर सीताफळ रबडीची टेस्ट घेतली आणि त्यांनी सुद्धा आमची खूप आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी अनेक शेतकऱ्यांना गाईडलाईन करा, अनेक शेतकऱ्यांना सांगा, असं देखील त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.